नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी ज्योती नागरे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण आज आहे जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या सर्व माझ्या माता आणि भगिनींना खूप खूप शुभेच्छा. तर आज माझ्या माता भगिनींसाठी मी खास घेऊन आलेलं आहे सुवर्ण संधी, जे की तुम्ही घर बसल्या खूप पैसे कमवू शकता. जे की महिला आहेत, ज्यांचे मुलं छोटे छोटे आहेत, घरातून त्यांना परवानगी नाही बाहेर म्हणजे बाहेर जाण्यासाठी किंवा कोणत्याही अडखळ्यामध्ये ते घरी बसून आहेत, तर यासाठी तुम्हाला फक्त ना फक्त चूल आणि मूल हे सांभाळण्याची गरज नाही, की जे ऑनलाईन काम तुम्ही करू शकता, तर त्या कामामुळे महिन्याचे तुम्ही 10,000 ते तुम्ही 10 लाखापर्यंत पण कमाई करू शकता, तेही एकदम सरळ आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर सर्व व्हिडिओ तुम्हाला मी आज शेअर करणार आहे, तर ही व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण बऱ्याच महिला आहेत जे की कोणत्याही कारणामुळे किंवा घरातून त्यांना समजा टॉर्चर होतं की समजा तू बाहेर नाही पडायचं, बाहेरच्या गोष्टी बघायच्या नाही, तू चूल आणि मूळ सांभाळायचं, अशा काही गोष्टी असतात. किंवा शेतकरी असतात जे की फक्त शेती बघायची, काहींचं शेळी पालन असतं की जे फक्त तेच करायचं. भरपूर जणांचे भरपूर उद्योग असतात, पण त्याच उद्योगासोबत तुम्ही जर जोडधंदा म्हणून जर हे जर पर्याय निवडला तर तुम्ही महिन्याचे लाखो रुपये कमवू शकता आणि तुम्ही काही दिवसांमध्ये सर्वांपेक्षा मोठे होऊ शकता. ही मात्र तुम्हाला 100% खरी गोष्ट आहे. तर बऱ्याच जणांना काही गोष्टींवरती विश्वास बसत नाही, तर त्या विश्वासासाठी आता बऱ्याच लोकांनी मला, मी पाठीमागे पण व्हिडिओ टाकलेले होते, तर बऱ्याच महिलांचे मला कॉल आले की आम्ही भरपूर उद्योग करतोय, की आमचं शेळीपालन आहे पण सगळं लॉस गेलं, रोग आला, सगळं गेलं. काय म्हणताय आमचं कोंबडी पालन आहे, रोग आला, सगळं गेलं, काही राहिलं नाही. काही म्हणतात शेती करी आम्ही, शेतीमध्ये किती परवडतंय, खर्च करतोय तेवढं उरत नाही. असे भरपूर जणांचे भरपूर प्रश्न होते, भरपूर जणांचे भरपूर प्रश्न मी पण ऐकले, पण योग्य पर्याय मात्र कुठेच नसतो. तुम्ही कोणताही धंदा करा, तुम्ही कष्ट जेवढे कराल ना तर त्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळेल तेव्हा मिळेल, पण तात्पुरतं तर फक्त त्याचं तुम्हाला कष्टच करावे लागतात, जे की त्याचं फळ तुम्हाला मिळतच नाही. तर आता भरपूर जण आहेत जे काम करण्यासाठी उत्सुक असतात, पण नेमकं कोणता मार्ग योग्य आणि कोणता अयोग्य, म्हणजे कोणतीही गोष्ट आता जगामध्ये फ्रॉड पण तेवढं चालतं, तर त्यामुळं कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही ठेवायचा हे पण कोणाला कळत नाही. तर जे मी करते हे तुम्ही पण करू शकता. आज महिन्याचे मी तर 2 ते 2.5 लाख रुपये कमवते, जे की माझं 2-2.5 हजाराचंही अस्तित्व नव्हतं. आज मी एवढं कमवते तर तुम्ही का नाही कमवू शकत? कारण आज इंस्टाग्रामच्या आणि यूट्यूबच्या माध्यमातून आज मी जवळपास माझी जी पूर्ण कमाई आहे, तर ही माझी जी माझ्या फॅमिलीमध्ये पूर्ण कमाई जाते, तर ही माझी जवळपास 4.5-5 लाखापर्यंतची असते. तर मी जर शेतकरी असून मी जे चिखलामध्ये गुडघे इतकल्या चिखलामध्ये कांदे लावणारी, खुरपणारी, ऊसाच्या मुळ्या बांधणारी, मी जर करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत? कारण मी जे केलं, मी जे अनुभवलं हे मला खूप माहिती आहे. पाठीमागचे जे दिवस जर आठवले तर खूप रडायला येतं. खूप माझ्या आठवणी आहेत जुन्या, ज्या की समोर जर आणल्या तर खूप वाईट वाटतं. मनाला वाटतं की जे पाठीमागचा काळ गेला तो काळ आपला नव्हताच, आताचा जो नवीन काळ येणार आहे किंवा जो काळ आहे हा आपला आहे असं वाटतं. मनाला कुठेतरी समजूत घालावी लागते आणि नवीन जीवनाला सुरुवात करावी लागते. तर सर्व माता आणि भगिनींना तुम्हाला घरात बसण्याची काही गरज नाही. तुम्ही ऑनलाईनही काम करू शकता आणि तोही कुठे एक रुपयाही न भरता. कारण आता बरेच जण असतात, कुठे कोणतीही कंपनी जॉईन जर करायची म्हटली तुम्हाला तरीही तुम्हाला 1,500 ते 2,000 रुपये आधी भरायचे सांगतात, डॉक्युमेंट्स घेतात तुमच्याकडून, नाही ते उद्योग होतात. तर असं आपलं नाही आहे. तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे तर लागणारच आपल्याकडे, पण तुम्हाला एकही रुपये भरण्याची गरज नाही. कारण जे तुम्ही ऑनलाईन काम करू शकतात ते फक्त तुम्ही स्वतः एकही रुपया न भरता करू शकता. त्यासाठी तुम्हाला पैशाची अजिबात गरज नाही आहे. तर आता बरेच जण विचारणार की काम काय काय काय, प्रत्येक गोष्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्याची गरजेचं नाही आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओवरती जो मी नंबर देणार आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉलही करू शकता. तर तुमच्या फॅमिलीसोबत बसून तुम्ही मला कॉल करू शकता. तर जेही तुम्हाला कॉल म्हणजे ऑनलाईन काम राहील तर हे ऑनलाईन राहील, त्यापेक्षा तुम्ही बाहेरही पडून काम करू शकता. कारण आता बऱ्याच जणांचे बरेच प्रॉब्लेम असतात, काहींचे लेकरं छोटे छोटे असतात, काहींना घरचं काम असतं, काहींचं शिवणकाम असतं, काहींचं ब्युटी पार्लर असतं, काहींचं शेती काम असतं. तुम्ही ते पाहूनही करू शकता, कारण तुम्हाला ते काम सोडायचं नाही आहे. जे तुम्ही बिझनेस करताय तोही तुमचा चालू राहू द्या आणि जो हा करायचा हा पण त्याच्यासोबत एक जॉईन म्हणून चालू राहू द्या. हे जे जॉईन केलेलं तुम्ही काम आहे हे तुमचं लवकरच पूर्ण होईल. जे तुम्ही स्वप्न पाहिलेले आहेत, आता बऱ्याच जणांनी गाडी, बंगला, नोकर चाकर हे खूप मोठे मोठे स्वप्न पाहिलेले असतात, पण पैशाअभावी ते सगळे अपूर्ण राहतात. महिलांचे तर प्रॉब्लेम बघा, कुणा कोणाला साडी घ्यायची, एक जर एखाद्या दुकानामध्ये साडी नवीन दिसली तर ती घ्यायची बाबा, पण पैशाअभावी ती पूर्ण अपूर्ण राहते. एका लाडक्या भावाने 1,500 रुपये महिलांसाठी महिन्याचे दिले, ते खूप त्यांना वाटले. त्या लाडक्या भावासाठी बहिणीने नको ती मदत केली. जर तुम्ही 1,500 रुपयाला जर एवढे खुश होता तर तुम्ही महिन्याचे 1 आणि 1.5 लाख रुपये आल्याच्या नंतर किती खुश होऊ शकता. तर आता बऱ्याच महिलांना मी कामाला लावलं, कारण आता गेल्या महिन्यामध्ये मी जी व्हिडिओ टाकला होता बघा 1 जानेवारीला, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर महिलांना मी ऑनलाईन काम करून दिले. तर त्या महिलांचे तुम्हाला कॉन्टॅक्ट देखील मिळतील जर तुम्हाला पाहिजे असेल तर. कारण ज्या महिलांना मी काम करून दिलं ना त्या आज 10,000 ते 50,000 रुपये महिन्यापर्यंत कमवत आहेत फक्त अवघ्या 2 महिन्यांमध्ये. कारण मेहनत त्यांनी 2च महिने घेतलेली आहे, त्या अगोदर तर त्यांना शून्य माहीत नव्हतं. पण ज्यांनी त्यांनी ऑनलाईन काम सुरू केलं, म्हणजे पूर्ण माहिती त्यांना आपण दिली. जे आपले काही सर पण आहेत ते पण पूर्ण माहिती देऊ शकतात. तुम्हाला जर त्यांची काही जर समजा मदत हवी असेल तर ते तुम्हाला भेटू पण शकतात, तुम्हाला मदत करू शकतात, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं प्रोत्साहन ते देऊ शकतात. आणि ऑनलाईन म्हणजे तुम्हाला काम करायचं तर ते मोबाईलवरूनही तुम्ही करू शकता. तरी ज्यांनाही कोणाला उत्सुक आहे तर अशांनी ऑनलाईन बिझनेससाठी कॉल करावे. तर ज्या व्हिडिओवरती किंवा मी कॅप्शनमध्ये नंबर देणार आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. एक व्हॉट्सअप नंबर आहे आणि एक कॉलिंगसाठी नंबर आहे. तर जेही उत्सुक असेल ना तर नक्कीच त्यांनी संपर्क करावा. तर जागतिक महिला दिनाच्या दिवशी काहीतरी महिलांसाठी काहीतरी चांगलं करावं हा एक माझा उद्देश होता. त्याच्या माध्यमातून हा एक व्हिडिओ टाकलेला मी आहे.
तर आता ज्यांचं मन आहे, ज्यांचं विचार आहेत किंवा ज्यांना उत्सुक आहेत ते नक्कीच व्हिडिओवरती लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि हो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण जे तुम्ही काम करता किंवा करणार आहात हे एखादी महिला अजूनही करू शकते. जे तुम्ही कमाई करणार आहे अजूनही एखाद्याच्या म्हणजे करू शकतं, म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ ज्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर असा सपोर्ट चालू राहू द्या. आणि हो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त तुम्ही ऑनलाईन काम करू शकता घरी बसल्या, एकही रुपया न भरता, याच्यावरती जास्त फोकस द्या. कारण जे जगामध्ये फ्रॉड खूप चालू आहे, भरपूर कंपनी आहेत, भरपूर कंपन्यांचे लोक भरपूर कॉल करतात, भरपूर काहीतरी माहिती देतात, पण जेव्हा आपण कॉल करतो तेव्हा आपलं वेगळंच काहीतरी ऐकायला मिळतं. अशा प्रकारे आपलं नाही, जे व्हिडिओवरचे नंबर असतात हे आपलेच असतात, जे काम आपण करायला सांगतो हे आपलंच आहे आणि जे आपण माहिती दिली हे पण आपलेच आहे. त्यामुळे याच्यामध्ये फ्रॉड वगैरे काही नाही. बाकी तुमचा विश्वास आमचं सांगणं काम आहे. धन्यवाद.